मित्रांनो, योगाबद्दल तर तुम्ही सगळ्यांनी ऐकलेलं असेल आणि योगा आणि सेक्सचं याचं काय कनेक्शन आहे या विषयावर आज आपण सायंटिफिक इन्फॉर्मेशन घेत आहोत. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी सातत्याने तुम्हाला सायंटिफिक इन्फॉर्मेशन द्यायचा या व्हिडिओद्वारा किंवा माझ्या क्लिनिकद्वारा नेहमी प्रयत्न करीत आलेलो आहे. खरोखर माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त मराठी बांधवांना नॉलेज मिळालं पाहिजे किंवा त्यांना पण प्रॉपर काउन्सिलिंग मिळालं पाहिजे, त्यासाठी मी दिवस रात्र प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की योग आणि सेक्स, योग आणि सेक्स याचा खूप जवळचा म्हणजे नातं आहे. कारण की सेक्च्युअल लाईफमध्ये किंवा सेक्च्युअल ॲक्टिव्हिटीमध्ये किंवा काम क्रीडा आपण करताना आपली बॉडीमध्ये लवचिकता असणे हे खूप म्हणजे महत्त्वाचं असतं. जितकी चांगली लवचिकता असते तितकं चांगल्या तुम्ही वेगवेगळ्या पोझिशनमध्ये तुम्ही सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी करू शकता. पण जर तुम्ही अवाजवी वजन वाढू दिलं किंवा तुम्हाला काही कार्डियाक डिसीज आहेत किंवा जॉईंट पेन आहेत तर तितकी लवचिकता आपल्याला पाहिजे ती मिळत नाही आणि कुठं ना कुठं आपल्या सेक्च्युअल लाईफमध्ये याचं डिस्टर्बन्स होऊ शकतं. म्हणून मित्रांनो, जर रेग्युलर बेसिसवर डेली तुम्ही अगर योगा करत असाल तर प्रत्येक अवयवाला व्यायाम भेटतो, प्रत्येक अवयव ऑक्सिजनेट होतं, प्रत्येक अवयवाला स्फूर्ती आणि ताकद भेटते. त्याच्यामुळं याचा जो बेनिफिट आहे तो आपल्याला नेहमी सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी करताना दिसून येऊ शकतो. जर तुम्हाला सेक्च्युअल लाईफ किंवा सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी चांगली प्रॉपरली मेंटेन ठेवायची आहे आणि चांगलं सेक्च्युअल एन्जॉयमेंट करायचं असेल तर मी तुम्हाला सांगेन की शिलाजीत अश्वगंधापेक्षा पण योगाला तुम्ही जास्त महत्त्व द्या. याला तुम्हाला काही खर्च करण्याची गरज नाही, कोणत्या डॉक्टरकडे करायची गरज नाही. कोणत्याही यूट्यूबवर चॅनलवर बघा की भरपूर योगा आणि सेक्ससाठी भरपूर व्यायाम आहेत, जसं किगल एक्सरसाइज आहेत, काही कार्डिओ एक्सरसाइज आहेत. हे जर एक्सरसाइज तुम्ही केले तर तुमच्या सेक्च्युअल लाईफमध्ये याचे तुम्हाला नक्की बेनिफिटच होतील, काही दुष्परिणाम होणार नाही. कारण की जितकं तुम्ही चांगला योगा करसाल तितकं तुम्ही स्ट्रेस फ्री असणार आणि स्ट्रेस फ्री असणं हे प्रत्येक चांगल्या सेक्स क्रीडेसाठी हे खूप महत्त्वाचं असतं. तर तुम्ही स्वतः एकट्याने न करता दोघांनी मिळून जर योगक्रिया जर सकाळी सकाळी जर केली तर मला असं वाटतं की तो फोरप्लेचा एक पार्ट समजून योगा करता करता पण तुम्ही केव्हा केव्हा फॉर अ चेंज म्हणून सेक्च्युअल ॲक्टिव्हिटीमध्ये रूपांतर करू शकता. तर सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी चांगली मेंटेन ठेवण्यासाठी तुम्हाला योगा करणं अत्यंत गरजेचं असतं, कारण त्याच्यामुळं तुमचं हार्ट, तुमचं माइंड, तुमची पूर्ण लवचिकता ही मेंटेन राहते आणि हे मेंटेन जर राहिली तरच आपण सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी चांगली करू शकतो. हे एका सायंटिफिक स्टडीद्वारा सिद्ध झालेलं आहे. म्हणून मित्रांनो, नेहमी योगा करा, सकाळी सकाळी अर्धा तास स्वतःसाठी काढा, प्रत्येक पार्टचा योगा करा. योगा जर तुम्ही करत असाल तर तुम्हाला सेक्च्युअल प्रॉब्लेम येण्याची शक्यता खूपच कमी होऊन जाईल. धन्यवाद मित्रांनो.